नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली. या प्रकरणात तब्बल आठ आरोपींचा समावेश असून त्यापैकी सात जणांना अटक सुद्धा झाली आहे. मात्र यातला मुख्य आरोपींपैकी एक कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांच्या तावडीत काही सापडलेला नाहीये. या घटनेला आता दोनशेहून अधिक दिवस उलटून गेलेत आणि तरी सुद्धा अजूनपर्यंत या खुनाच्या प्रकरणात कुठलाही ठोस असा निर्णय सुद्धा झालेला नाहीये. आज या प्रकरणाची सुनावणी होती आणि आजच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील ujjwal nikam स्वतः उपस्थित होते. walmik कराडला दोषमुक्त करण्याच्या अर्जावर तसेच प्रॉपर्टी सील करण्याच्या अर्जावर आज युक्तिवाद झालाय. आज कोर्टात नेमकं काय काय झालं ते आपण सगळं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर फक्त बीड नाही तर संपूर्ण राज्यात राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर गंभीर आरोप ठेवत मकोका कायद्याअंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली. पोलीस तपास अधिक गतीनं सुरू असताना सुद्धा या प्रकरणातील एक महत्त्वाचा आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस विविध पातळीवर अजूनही प्रयत्न करत आहेत. या प्रकरणात एकीकडे प्रसिद्ध सरकारी वकील ujjwal nikam हे santosh deshmukh यांच्याकडून न्यायासाठी लढतायत आणि आतापर्यंत कोर्टात या प्रकरणाच्या नऊ सुनावण्या सुद्धा पार पडल्या असून दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद सुरू आहे. आज सुद्धा या प्रकरणाची सुनावणी होती आणि आता सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी आता बावीस जुलै रोजी होणार आहे. दरम्यान वाल्मिक कराडला बीडमधून नाशिकच्या तुरुंगात हलवणार का यावर सुद्धा ujjwal nikam यांनी भाषण केलंय. ujjwal nikam आज नेमकं काय काय म्हणाले ते ग्राफिकच्या माध्यमातून एकदा पाहूयात. सरकारी वकील ujjwal nikam काय म्हणाले? वाल्मिक कराडच्या दोषमुक्ती अर्जावर न्यायालय येत्या बावीस जुलै रोजी निकाल देणार आहे असं स्पष्टपणे जाहीर करण्यात आलंय. आणि याचप्रमाणे सरकारच्या वतीनं आरोपींच्या प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या अर्जावर सुद्धा दोन्ही बाजूंनी म्हणजेच ujjwal nikam आणि आरोपीचे वकील विकास खाडे यांनी युक्तिवाद केला. या सर्व अर्जांचा निकालही बावीस जुलै रोजीच जाहीर होणार आहे. इतर काही आरोपींनी त्यांची प्रॉपर्टी जप्त करू नये यासाठी अर्ज दाखल केला होता आणि त्या अर्जावरही न्यायालय त्याच दिवशी निर्णय देणार असल्याची माहिती विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी दिली आहे. त्याचवेळी वाल्मिक कराडला कुठल्या तुरुंगात ठेवावं हे ठरवण्याचा निर्णय तुरुंग प्रशासनाचा आहे असंही निकम यांनी स्पष्ट केलंय. या संदर्भात न्यायालयात कुठलाही अर्ज आलेला नाही आणि कोर्टाकडून विचारणा सुद्धा झालेली नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. वाल्मिक कराडचे बँक अकाउंट सील करण्याबाबत आरोपीच्या वकिलांनी केलेली विनंती सुद्धा आज कोर्टासमोर ठेवण्यात आली आहे आणि त्यावरही निर्णय बावीस जुलै रोजीच अपेक्षित आहे असंही निकम म्हणाले. आता आपण जाणून घेऊयात की आरोपीचे वकील म्हणजेच विकास खाडे काय म्हणाले. वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे काय म्हणाले?
walmik कराडला दोषमुक्त करण्यासाठीचा अर्ज यापूर्वीच दाखल करण्यात आला होता आणि त्यावर युक्तिवाद पूर्ण झालाय. आजच्या सुनावणीत कराडच्या वतीनं बँक खाती आणि प्रॉपर्टीवरील सील हटवण्याची मागणी करण्यात आली. वाल्मिक कराडचे वकील ॲडव्होकेट विकास खाडे यांनी यावेळी युक्तिवाद करत सांगितलं की सदर बँक खाती किंवा प्रॉपर्टी ही कोणत्याही गुन्ह्यातून मिळवलेली नाहीये. या हत्या प्रकरणाशी त्याचा काहीही थेट संबंध नाही. त्यामुळे या संपत्तीवरील सील काढावा आणि दोषमुक्तीचा अर्ज मंजूर करावा अशी आमच्याकडून करण्यात आलेली मागणी आहे. दोन्ही अर्जांवर युक्तिवाद पूर्ण झाला असून या अर्जांवरील अंतिम निकाल येत्या बावीस जुलै रोजी देण्यात येणार आहे, असंही ॲडव्होकेट विकास खाडे यांनी सांगितलंय. आणि या प्रकरणाचा मुख्य आरोपी असलेला walmik karad सध्या बीडच्या जिल्हा कारागृहात आहे. पण काही दिवसांपूर्वीच या तुरुंगात काही संशयास्पद हालचाली आढळल्या होत्या आणि ही बाब जेव्हा लक्षात आली तेव्हा तुरुंग प्रशासन आणि पोलीस दलात मोठ्या हालचाली वाढल्या आणि लवकरच कराडला बीडच्या जिल्हा कारागृहातून थेट नाशिकच्या तुरुंगात पाठवलं जाणार असल्याची माहिती सुद्धा समोर आली होती. तसेच कराडच्या जीवाला धोका असल्याची बाब लक्षात घेऊनच हा निर्णय घेण्यात आला होता असं सुद्धा समोर आलं होतं. तसेच वाल्मिकला बीडच्या जिल्हा कारागृहाऐवजी दुसऱ्या कारागृहात पाठवण्यात यावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांसह देशमुख कुटुंबियांनी सुद्धा केली होती. आता तुरुंगात नेमका कोणत्या हालचाली झाल्या, वाल्मिकच्या जीवाला तुरुंगात धोका आहे तो नेमका कोणापासून आहे, वाल्मिक कराडचा तुरुंगातच गेम करण्याचा कोणाचा प्लॅन आहे का, हे सगळे प्रश्न आता इथे उपस्थित झालेत. पण या संदर्भात न्यायालयात कुठलाही अर्ज आलेला नाहीये आणि कोर्टाकडून सुद्धा विचारणा सुद्धा झालेली नाहीये असं ujjwal nikam म्हणाले. त्यामुळे वाल्मिक बीडच्याच तुरुंगात राहणार की त्याला नाशिकच्या तुरुंगात पाठवणार हे लवकरच स्पष्ट होईल. आणि त्याबरोबरच या संपूर्ण खटल्याच्या दृष्टीनं बावीस जुलैची सुनावणी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. कोर्ट काय निकाल देतं याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. त्याबरोबर येणाऱ्या दिवसात काय नवीन हालचाली होणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला काय वाटतं, किमान बावीस जुलैला तरी या निकालाशी संबंधित महत्त्वाचा निकाल कोर्ट देईल का? वाल्मिक कराडचा तुरुंगातच गेम करण्याचा खरंच कोणाचा प्लॅन असेल का? आणि जर असेल तर यामागे कोण असेल असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.